नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. मित्रांनो, मागील वाचनात आपण खंड दुसरा हा यशस्वीपणे पूर्ण केला आणि आज आपण सुरू करत आहोत खंड तिसरा, धम्मामध्ये भगवान बुद्धांचे स्वतःचे स्थान. भगवान बुद्धांनी आपल्या धम्मात स्वतःसाठी विशेष स्थान राखलेले नाही आणि ह्यामुळेच त्यांच्या वैयक्तिक जीवनासंबंधी विपुल माहिती त्यावेळी उपलब्ध असतानाही ती आपल्यापर्यंत येऊन पोहोचली नाही. पहिली संगीती ही भगवान बुद्धांच्या निर्वाणानंतर लवकरच भरविली गेली हे सर्वश्रुतच आहे. या संगीतीच्या अध्यक्षस्थानी महास्थवीर कश्यप होते आणि त्यावेळी बुद्धांच्या कपिलवस्तूचेच रहिवासी आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या निर्वाण काळापर्यंत परिभ्रमण केले ते महास्थवीर आनंद आणि महास्थवीर उपाली त्या संगीतीला उपस्थित होते. परंतु अध्यक्ष कश्यपांनी काय केले? त्यांनी स्थवीर आनंदांना धम्माचे पठण करायला म्हणजे सुत्त म्हणायला सांगून संगीतीला प्रश्न केला, हे बरोबर आहे का? ज्या ज्यावेळी संगीती होकारात्मक उत्तर देई त्या त्यावेळी महास्थवीर कश्यप त्या प्रश्नांवर अधिक चर्चा होऊ न देता तो प्रश्न तेथेच संपवित असत. यानंतर त्यांनी महास्थवीर उपाली यांना विनयाचे पठण करायला सांगितले आणि संगीतीला विचारले, हे बरोबर आहे का? संगीतीने होकारात्मक उत्तर देताच त्या प्रश्नावर अधिक चर्चा न वाढविता अध्यक्ष कश्यप तो प्रश्न तेथेच संपवित. ह्या पठणानंतर वस्तुतः कश्यपांनी संगीतीत उपस्थित असलेल्या कोणाला तरी भगवान बुद्धांच्या जीवनातील काही महत्त्वाच्या घटना कथन करण्याची आज्ञा द्यावयास हवी होती, परंतु कश्यपांनी तसे काहीच केले नाही. त्यांनी असा विचार केला असावा की संघाला आपण विचारलेल्या केवळ दोन विषयांचीच कर्तव्य आहे. कश्यपांनी भगवान बुद्धांच्या जीवनातील प्रमुख घटनांचे संकलन केले असते तर आज आपणाला भगवान बुद्धांचे संपूर्ण चरित्र उपलब्ध झाले असते. भगवान बुद्धांच्या जीवनातील घटनांचे संकलन करण्याचे महास्थवीर कश्यपांना का सुचले नसावे बरे?
केवळ उपेक्षा हे त्याचे उत्तर होऊ शकत नाही. ह्याचे योग्य उत्तर म्हणजे भगवान बुद्धांनी आपल्या धम्मशासनात आपणा स्वतःसाठी विशेष स्थान निर्मिलेले नव्हते हेच होय. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या दोन अगदी अलग अलग गोष्टी होत. भगवान बुद्ध स्वतःला आपल्या धम्मशासनापासून अलग मानित असत. याचे दुसरे उदाहरण म्हणजे आपला उत्तराधिकारी नेमण्यास त्यांनी दिलेला नकार. 2-3 वेळेला त्यांच्या अनुयायांनी त्यांच्या पश्चात कोणी अधिकार चालवावा ह्याचा निर्देश करण्याची भगवंतांना विनंती केली, म्हणजे उत्तराधिकारी नेमण्याची विनंती केली होती. आणि प्रत्येक वेळी भगवान बुद्धांनी तसे करण्याचे नाकारले. धम्म हाच आपल्या स्वतःचा उत्तराधिकारी असे त्यांचे प्रत्येक वेळी उत्तर असे. धम्म हा स्वतःच्या अंगच्या सामर्थ्यानेच जगला पाहिजे, त्याच्या मागील माणसांच्या सत्तेमुळे नव्हे, असे त्यांचे स्पष्ट मत होते. ज्या धम्माला जगवण्यास माणसांच्या सत्तेचे बळ लागते तो धम्म नव्हे असे भगवंतांनी म्हटले. धम्माची सत्ता चालवण्यास प्रत्येक वेळी संस्थापकाचे नाव घेणे आवश्यक भासत असेल तर तो धम्म नव्हेच. धम्म आणि त्यातील आपले स्थान यासंबंधी भगवान बुद्धांचा दृष्टिकोन अशा प्रकारचा होता. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.
तेरा मंगल तेरा मंगल तेरा मंगल होय रे, सबका मंगल सबका मंगल सबका मंगल होय रे.
नमो बुद्धाय.